सकाळी 5 वाजता एक अपघात झाला. त्या दुर्दैवी अपघातामध्ये टिकू नामदेव भोयर, वय वर्षे 14, 8वीचा विद्यार्थी, दुष्यंत दुर्योधन मेश्राम, वय वर्षे 15, 9वीचा विद्यार्थी आणि हे दोन जखमी होते. आदित्य धनंजय हेलिकॉप्टरच्या माध्यमातून शिफ्ट करण्यात आलेला आहे. क्षितिज आणि आदित्य आणि ते व्यवस्थित बोलतात वगैरे आहे आणि त्यांना आता नागपूरच्या अद्ययावत इस्पितळामध्ये त्या ठिकाणी उपचार केले जाणार आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने या दुःखद घटनेच्या प्रती मी दुःख व्यक्त करतो. या सर्व विद्यार्थ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शासनाच्या.